कल्याण शीळ मार्गावरील पलावा पुलाचे एकतीस मे रोजी उद्घाटन होणार असल्याचे सत्ताधाऱ्यांकडून सांगण्यात आले होते. मात्र एकतीस मे रोजीचा मुहूर्त टळला असून पलावा पुलाचे उद्घाटन झाले नाही. या रखडलेल्या पुलासाठी मनसे आणि ठाकरे गट एकत्र येऊन आक्रमक झालेले दिसून येत आहेत. हे आंदोलन कार्यकर्त्यांनी हातात गाजर घेऊन करण्यात आले. एक मे रोजी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पलावा पुलासाठी आंदोलन केले होते. पुलाचे काम अपूर्ण अवस्थेत असल्याचे निदर्शनास आले. तर पूल तयार होण्यासाठी अजून साधारणतः दोन महिन्याचा कालावधी लागणार असल्याचा दावा देखील पाहणी दौऱ्यात मनसेसह ठाकरेंच्या शिवसैनिकांकडून करण्यात आला. त्यामुळे कल्याण शीळ मार्गावरील वाहतूक कोंडी कधी फुटणार, अपूर्ण पुलाचे काम पूर्ण कधी होणार असे प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात डोकं वर काढू लागले आहेत. या आंदोलनात दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दीपेश म्हात्रे यांनी उपहासात्मक निमंत्रक पत्रिका तयार करून पुलाच्या उद्घाटनाच्या वारंवार दिल्या जाणाऱ्या आश्वासनावर टीका केली. राजू पाटील यांनीही शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांनी एकतीस मेपर्यंत पूल सुरू करण्याचे दिलेले आश्वासन पूर्ण न झाल्यामुळे निषेध व्यक्त केला आहे.
दोन्ही पक्ष एकत्र आंदोलन करतायत, काय नेमकं
मला कालच दीपेशजीचा फोन आला की आम्ही पलावा पुलाची जी उद्घाटनाची जी तारीख दिली होती एकतीस मे, तर ती काय पलावा पूल चालू तर होत नाही, आम्ही पाहणी करायला येतो, तुम्ही याल का? म्हटलं आमची एक मीटिंग आहे, नक्की येऊ आम्ही. त्या अनुषंगाने आज आलेलो आहे. इथे जरी या पलावा पुलाची आम्ही पाहणी करायला आलो असो, हा पूल निवडणुकीच्या काही दिवस आधी शंभर टक्के तयार होईल ही आम्हाला खात्री. परंतु हा पूल चालू झाला तरी पुढचे प्रश्न सुटणार नाही आहेत, ट्रॅफिक अजून होणार आहे. इथे दोन पुलांचं काम चालू आहे, दुसऱ्या पुलाचा अजून काय पायपोस नाही आहे कशात. तिथे प पलावा जंक्शनला जे अनधिकृत बांधकाम आहेत त्याच्यावर पिलर आलेले आहेत आणि तेवढा भाग पण मला वाटतं तो तसाच ठेवलेला आहे त्यांनी. त्यामुळे तो पूल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इथला काय प्रश्न सुटणार नाही आहे. तो पूल झाल्यावर पण याच्या पुढची जी लँड ॲक्विजिशन आहे ती झालेली नाही आहे, तिचे पैसे दिलेले नाही आहेत. त्यामुळे हे पूल होतील हे फक्त यांच्या टेंडर पुरते किंवा असे दिसायला होतील, याच्याने दिलासा किती मिळेल याबाबत आम्ही अजून तरी साशंक आहे. परंतु घेतलेलं काम कसं तरी एकदा पुरं होऊ देत, पुढच्या अडचणी काय आल्या कशा सोडवायच्या त्या एकत्र बसून किंवा आमचे विचार जर ऐकले तर आम्ही त्यालाही मदत करायला तयार आहे. परंतु हा पूल निवडणुकीच्या पंधरा दिवस आधी चालू झाला हे त्या महापालिकेच्या, तरी हा प्रश्न इथला सुटणार नाही, याच्यावर आम्ही ठाम आहोत.
आंदोलनामध्ये आपण पैसे दाखवलेले आहेत, काय काय?
त्यांना कमी पडले असेल तर म्हटलं या घ्यायला. हे दीपेची शिवसेनेचे जे सगळे गाजर वगैरे घेऊन आलेले आहेत, मला आता गाजर दाखवा. यांना गाजर काय, लोकांना त्यांनी गाजर दाखवलं, लाडकी बहीण योजना वगैरे आणून आणि मतं घेऊन गेलेत. निर्लज्ज झालेले आहेत ते. यांना फक्त टक्केवारीचा पैसा पाहिजे असतो.
इथला या पुलाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे ठेकेदार, त्याला अजून तीन पुलांचं काम आहे. दिव्याचा पूल आहे, अजून एक पूल आहे. असा एवढा मोठा काय तो कॉन्ट्रॅक्टर दिसत नाही कामाची क्वालिटी बघून. तुम्ही बघाल कालच माननीय सुप्रीम कोर्टाने पण ताशेरे ओढलेले आहेत. जो घोडबंदर रोडचा जो टनेल होता, चौदा हजार कोटीचा काय तर रस्ता होता, त्याचा टेंडर त्यांनी परत फेरनिविदा काढायला सांगितलेली. का तर एल एन टीने तो त्याची बोली तीन हजार कोटी कमी लावली होती. तीन हजार कोटी आमच्या के डी एम सीचा एका वर्षाचा बजेट नाही आहे. पण काय किती पैसा खायचा, किती भ्रष्टाचार करायचा, याला काही लिमिट आहे ना. म्हणून त्या नोटा दाखवल्या, त्यांना कमी पडल्या असेल म्हणून घ्या, ते काही येणार नाही त्यांना, ह्याच्याने काय फरक पडतो.
संपूर्ण राज्यामध्ये अ, दोन्ही बंधू बंधू एकत्र चर्चा आहे आणि आपण एकत्र आज आंदोलन केलेलं आहे. काय?
नाही, चांगले मराठी माणसाची एक आशा आहे या दोघांकडनं आणि त्याचा निर्णय ती लोकं घेतील. आणि शेवटी याच्यात मराठी मन आणि राजकारण दोन्ही गोष्टी आहेत, त्यामुळे त्यांचा ते निर्णय घेतील. परंतु इथे चांगल्या कामांसाठी आम्ही नेहमीच एकत्र येत असतो. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की तहान मोर्चा काढला, त्याच्यात बीजेपीची माणसं आली होती. इथे डोंबिवलीची संस्कृती नाही आहे, राजकीय संस्कृती अशी नाही आहे. आम्ही एकत्र काम करत असतो चांगल्या कामासाठी. जी काय संस्कृती इथली राजकीय बिघडवली ती ठाणेवाल्यांनी येऊन बिघडवली. त्यामुळे आता यापुढे आम्ही एकत्र येऊ. आणि आगामी निवडणुका जर पालिकेच्या तुम्ही बोलत असाल, जर आमच्या इथे व्यवस्थित जमलं तर आम्ही स्थानिक लेवलला विचार पण करू आणि तशी मतं आमची आमच्या नेत्यांना देऊ. त्यासाठी आम्हाला काही अधिकार दिलेले आहेत त्यांनी.
चलो,
अप्रतिकपणे उद्घाटन करायला आलात का नेमकं काय?
गेल्या सात वर्षापासून सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी सर्वसामान्य माणसाची पिळवणूक केलेली आहे या पुलाच्या माध्यमातून. तारीख पे तारीख, आता एकतीस मेचं आश्वासन दिलं होतं की एकतीस मेला पूल खुला होणार आहे. आम्ही बघायला आलो आज उद्घाटन सुरू आहे का, पण इथे कोणी दिसत नाही उद्घाटनाला. म्हणजे आजची देखील तारीख त्यांनी पुढे ढकललेली आहे. म्हणजे सत्ताधारी पक्ष डोंबिवलीकरांची त्रा त्रास आणि डोंबिवलीकरांना फसवणूक डोंबिवलीकरांची करत आहे. याच्यासाठी आम्ही निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी आलो आहे. हे जे गाजर आहे ना सत्ताधारी पक्षाचे लोक जे सगळ्या लोकांना सर्वसामान्य माणसांना देत आहेत, त्याच्याबद्दल त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही इथे पोहोचलेलो आहे. आणि जोपर्यंत पलावा पूल होत नाही तोपर्यंत या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना शांत बसू देणार नाही असा आमचा उद्देश आहे.
या पाठिंबा दिलेला आहे या आंदोलनाला, म्हणजे ही मनसे आणि शिवसेनेची एक नांदी म्हणायची का महापालिकेच्या?
नाही, पाठिंबा नाही, पण आम्ही एकत्रित आंदोलन करतोय. आज आपण बघत असाल तर सर्व विरोधी पक्षांचे लोक एकत्र येत आहेत, मनसेचे लोक देखील एकत्र येत आहेत. अरे सर्वसामान्य डोंबिवलीकरांना त्रास होतोय, त्याच्यासाठी आम्ही सगळे विरोधातले लोक एकत्र येतोय. याच्या कोणाला धडकी भरण्याचं कारण काय आहे? म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की जर चांगली कामं केली तर आम्हाला सगळ्यांना एकत्र यायची गरज पडणार नाही. परंतु या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना जो सत्तेचा माज आलेला आहे तो उतरवण्यासाठी आम्हाला एकत्र यावंच लागणार.
पुढील भूमिका काय असणार आहे हे जर काम संथगतीने चाललं तर?
दिसेल आपल्याला पुढची भूमिका. आता ब्रिजवरती तर आम्ही आज पोचलोच आहे, उद्या हा सत्ताधारी पक्षाच्या लोकांना दिसेल तीव्र आंदोलन याच्यामध्ये होईल.